नमस्कार माझ्या माता भगिनींनो, नवीन वर्ष लागलेला आहे दोन हजार पंचवीस. तर दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षात तुम्हाला आता मोठे गिफ्ट भेटणार आहे. बघा, जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये आणि नववर्ष तीन गिफ्ट आजपासून सुरू झालेले आहेत. तर बघा, तुम्हाला आता जानेवारीचा हप्ता वाटप करण्यात येत आहे आणि कोणकोणत्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, कोणकोण कोणत्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेली आहे पंधराशे रुपयाची, त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेऊया. जानेवारीचा हप्ता आहे, तुम्हाला डिसेंबरचे पहिले पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता तुम्हाला जानेवारीचा हप्ता दिला जात आहे. बघा, तुम्हाला जानेवारीचा तर हप्ता भेटणारच आहे, त्यासोबत तुम्हाला नववर्ष निमित्त दोन हजार पंचवीस नववर्ष निमित्त दोन हजार पंचवीस या वर्षानिमित्त तुम्हाला तीन गिफ्ट आजपासून हे तीन गिफ्ट शिफ्ट कोणकोणते आहेत त्याबद्दल पण आपण नीटपणे समजून घेऊया, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, मी तुम्हाला सर्व माहिती सांगतो. चला, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास माझ्या माता बहिणींनो, चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा जरी नवीन असाल तर. चला, आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. बघा, हे जे पंधराशे रुपये आहेत, ज्या महिलांचं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक होतं, फक्त त्यांच्या खात्यात हे पंधराशे रुपये टाकण्यात आलेले आहेत. म्हणजे पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंचाहत्तरशे रुपये मिळाले होते आणि आता हे पंधराशे रुपये डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळाला. जवळपास तुमचे जे पैसे झाले नऊ हजार रुपये. आतापर्यंत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून नऊ हजार रुपये देण्यात आलेले आहेत. आता जो पुढील हप्ता आहे जानेवारी हप्ता, हा जानेवारी हप्ता जानेवारीचा हा हप्ता वाटप करण्यात येत आहे आणि हा आता कोणकोणत्या खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे, तुमच्या जिल्ह्यात पण वाटप सुरू झाली का याबद्दल पण सर्व काही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व काही सांगतो. तुम्ही तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि हे जे तीन गिफ्ट आहेत, हे तीन गिफ्ट काय काय आहेत ते तीन गिफ्ट पण समजून घेणे फार गरजेचे आहे. हे तीन गिफ्ट जबरदस्त आहेत, नीटपणे समजून घ्या. हे तीन गिफ्ट तुम्हाला हे तीन गिफ्ट तुम्हाला कसे भेटणार आहेत याबद्दल प्रोसेस समजून घ्या. या तीन गिफ्टसाठी फॉर्म भरावा लागेल का याबद्दल पण तुम्हाला सांगतो, काही काळजी करू नका. हे पहा माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण माहिती माझ्याकडे येते ना, ती सर्वच्या सर्व माहिती मी तुम्हाला सांगत असतो. मग ती छोटी असो किंवा मोठी असो, सर्व माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
हे बघा, आता लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत, आधार कार्ड ज्या महिलांचे लिंक आहे त्यांच्या खात्यात मिळत आहे आणि महत्त्वाचा, आता नऊ वर्षानिमित्त आता गिफ्ट देखील वाटप होत आहे. तर तुम्हाला नऊ वर्षानिमित्त सर्वांना शुभेच्छा. तुमचा जो वर्ष आहे दोन हजार पंचवीस, हा वर्ष तुमचा चांगला जावो त्यासाठी मी प्रार्थना करतो आणि सर्वांचाच हा दोन हजार पंचवीस वर्ष चांगला जाईल असं वाटत आहे. कारण सरकारने लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर योजना आणल्यानंतर भरपूर योजना, अन्नपूर्णा योजना आली, त्यानंतर भरपूर योजना आल्या आणि आपल्याला दिसत आहे आता नवीन वर्ष सुरू होताच आता सर्व महिलांना गिफ्ट दिले जात आहे. त्यानंतर जानेवारीचा हप्ता दिला जात आहे. सर्व आता व्यवस्थित चालू आहे. चला आता सर्व माहिती नीटपणे समजून घ्या, कारण आता माहिती खूप महत्त्वाची आहे. चला आता आपण मेन माहितीकडे वळूया. तर पहा माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांना आता त्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे बंधनकारक आहे. याआधी राज्यातील सुमारे बारा लाख महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नसतानाही त्यांना या योजना योजनेचे पैसे मिळाले होते. मात्र ज्या महिलांनी उशिराने का होईना आधार लिंक केला आहे त्यांना डिसेंबर महिन्यात एकूण नऊ हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. बघा आता काय झालं होतं, बारा लाख ज्या महिला आहेत, बारा लाख या बारा लाख महिलांनी आधार कार्ड जे आहे हे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं नव्हतं, त्यांचं हे राहून गेलं होतं, त्यांनी हे उशिरा केलं. परंतु बघा, ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण भेटला नव्हता त्यांच्या खात्यात डायरेक्टली पूर्णच्या पूर्ण नऊ हजार रुपये टाकले जात आहे. जबरदस्त निर्णय महायुती सरकारकडून घेण्यात आलेला आहे, कारण सरकारने हा एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि मला हा निर्णय खूप आवडलेला आहे. मनापासून धन्यवाद महायुती सरकारचं, कारण त्यांनी मागील जे हप्ते आहेत ते संपूर्ण हप्ते देखील महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. म्हणजे जुलैपासून सर्वच्या सर्व हप्ते टोटल नऊ हजार रुपये सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक रुपया पण भेटला नव्हता अशा सर्व महिलांना डिसेंबरमध्ये पैसे वाटप केलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचा आपण इथे मनापासून धन्यवाद करूया, कारण मुख्यमंत्री साहेबांनी जो चांगला निर्णय घेतलेला आहे तो चांगला निर्णय म्हणजे मागील जेवढे पण तुमचे हप्ते बाकी होते, तुम्हाला एक रुपया पण भेटला नव्हता, तर तुमचे सर्व मागील हप्ते एकत्रित जमा केलेले आहेत. जबरदस्त निर्णय. चला आता पुढे बघा महत्त्वाची माहिती. पुढे काय महत्त्वाची माहिती आहे हे बघा, अद्याप अर्ज न भरले महिलांसाठी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता ज्यांनी अर्ज भरलेला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट बघा. अर्ज प्रक्रियेला पुन्हा एकदा सुरुवात होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. महिलांनी आधार लिंक आणि अर्ज प्रक्रियेची तयारी ठेवावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत. बघा मग महत्त्वाची अपडेट, तर आता सूचना काय देण्यात आलेल्या आहेत?
की अर्ज प्रक्रियेची तयारी ठेवावी किंवा महिलांनी आधार लिंक जे आहे ते करून घ्यावं. या दोन सूचना देण्यात आल्या आहेत. यावरून असं स्पष्ट दिसत आहे की पुन्हा फॉर्म सुरू होतील आणि पुन्हा एकदा संधी मिळू शकते, मुदतवाढ दिली जाऊ शकते. ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी मला कमेंट करून सांगा की सर मी फॉर्म भरला नाही, मी या या जिल्ह्यात राहते, तर तुमची माहिती मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल किंवा तुम्ही तुमची तारीख गेली असेल, फॉर्म भरण्याची तारीख गेली असेल आणि तुमचा फॉर्म काही सबमिट झाला नाही, अप्रूव्हल झाला नाही, तर तसं मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. ओके, चला कमेंट करा पटापट. जरी अजूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरला नसेल तर कारण पुन्हा फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरुवात होऊ शकते अशी माहिती मिळत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भरपूर महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे जानेवारीचा जो हप्ता आहे त्याबद्दल तर माहिती मिळणारच आहे. काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही उत्सुकता तुम्हाला लागलेली आहे की जानेवारीच्या हप्त्याबद्दल सर आता माहिती देतील, तर त्याबद्दल सर्व जानेवारीबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे जानेवारीच्या हप्त्याबद्दल. तसेच जे तीन गिफ्ट आहेत, गिफ्ट संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देतो, काही टेन्शन घेऊ नका. गिफ्ट संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देतो, काही टेन्शन घेऊ नका, गिफ्ट संदर्भात पण माहिती मिळणार आहे. बरं, तुम्हाला माहिती तुम्ही फक्त हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, काळजी करू नका, सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. पुढे बघा. बघा, आता महत्त्वाची माहिती बघा. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीकडे डोळे ठेवून घोषित केली असून ती गुंडाळण्याचे आदेश सरकार मागील दाराने देणार आहे, अशी चर्चा विधानसभा निवडणुकीपूर्वी रंगली होती. बघा, आता मागच्या वेळी निवडणूकपूर्वी भरपूर चर्चा रंगलेली आहे की योजना बंद होईल, योजना एवढेच दिवस चालेल, योजना तेवढ्याच दिवस चालेल, योजनेचा डिसेंबर जानेवारीचा हप्ता काय येणार नाही असं भरपूर जण म्हणत होते. परंतु काय झालं, पैसे आले. तर सरकार महायुती सरकार जे बोललेलं आहे ते पूर्ण करत आहे, एवढं आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, आपल्याला या राजकारणाशी काही घेणं देणं नाही, परंतु आपलं जे महत्त्वाचं आहे ते अपडेटकडे आपण वळूया. जी अपडेट आहे महत्त्वाची ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता. बघा, जे चर्चा रंगली होती की योजना चालणार नाही, बंद होईल किंवा एवढ्याच दिवस चालेल तेवढ्याच दिवस चालेल, काय झालं, योजना चालू आहे आणि पैसे महिलांना मिळालेले आहेत. डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे आणि त्यानंतर आता जानेवारीचा हप्ता येत आहे, त्यासोबत गिफ्ट पण. हे बघा, म्हणजे चित्र दिसत आहे की महायुती सरकार महिलांसाठी एक चांगल्या पद्धतीने निर्णय घेत आहे.
महिलांच्या खात्यात पैसे टाकत आहे आणि जे बोललं होतं की योजना काही बंद होणार नाही, तर योजना चालूच आहे. बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील बोललं होतं, त्यानंतर एकनाथ शिंदेजी साहेबांनी पण बोललं होतं. ज्याप्रमाणे त्यांनी घोषणा दिल्या होत्या त्याप्रमाणे त्यांनी आवाहन केलं होतं, त्याप्रमाणे योजना चालू आहेत आणि योजना काही बंद इथे झालेल्या नाहीत. तुम्हाला पाच वर्ष तरी पैसे मिळतील असं दिसून येत आहे, कारण महायुतीचं सरकार आलेलं आहे. चला, काही टेन्शन घेऊ नका, सर्वांच्या खात्यात पैसे येत आहेत, पुढे पण येत राहतील आणि आपले व्हिडिओ बघत चला. महिलांसाठी जे पण योजना असो किंवा महिलांसाठी काही ना काही निर्णय असो, त्याबद्दल सर्व काही डिटेल्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. चला, आता महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुढे माहिती बघा. बघा, निवडणुकीच्या निकालानंतर सरकारच्या लाडक्या बहिणींची संख्या कमी न होता वाढली आहे. बघा, निवडणूक निकालानंतर आता संख्या वाढलेली आहे. आता ही थोडक्यात आपण छोटीशी माहिती बघूया. त्यानंतर मी तुम्हाला जानेवारी हप्ताने तीन गिफ्ट संदर्भात माहिती देतो. हे बघा, निवडणूक नंतर आता लाडक्या बहिणींची संख्या वाढलेली आहे. निवडणुकीपूर्वी लाभार्थी बहिणींची संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख होती. आता निवडणुकीनंतर ही संख्या पाच लाखांनी वाढून दोन कोटी बावन्न लाखांवर पोहोचली आहे. दोन दिवसांपूर्वी दोन कोटी बावन्न लाख महिलांना, बहिणींना ही रक्कम मिळाली आहे. बघा, दोन कोटी दोन कोटी बावन्न लाख बहिणींच्या खात्यात रक्कम मिळालेली आहे. बँक खात्याला आधार जोडणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे या संख्येत वाढ झाली आहे. निवडणुकीपूर्वी दाखल केलेल्या सुमारे बारा लाख अर्जांसोबत आधार कार्ड जोडले नव्हते. त्यातील पाच लाख अर्जाची आधार जोडणी पूर्ण झाल्याने प्रत्येकी पंधराशे रुपयांची मासिक रक्कम पूर्वलक्ष लक्षी प्रभावाने जमा करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या विभागाने निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर प्रलंबित अर्जाचा जो वेगवान निपटारा आहे तो केलेला आहे. संपूर्ण अर्जाची छाननी वगैरे झालेली आहे. पुढे बघा, गेल्या काही दिवसात सुमारे पंधरा लाख अर्जाची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. किती? पंधरा लाख अर्जाची पूर्ण तपासणी झालेली आहे. त्यामुळे आता सर्व बहिणींना लाभ मिळत आहे. यातील बारा लाख अर्ज आधारशी जोडले नव्हते, ते पूर्ण जोडलेले आहेत. आता त्यांना देखील पैसे मिळालेले आहेत. विधानसभा निवडणूक आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वी आता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ही संख्या पाच लाखांनी वाढली आहे. पूर्व घोषणेनुसार डिसेंबर महिन्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांच्या पंधराशे कोटी रुपयांची वाढणी दिली गेली आहे. तर पहा, एवढी रक्कम सर्व बहिणींना वाटप झालेली आहे. जवळपास पंधराशे रुपये प्रमाणे डिसेंबरचा हप्ता वाटप करण्यात आलेला आहे. आता जी माहिती आपण बघितली, हे बघा, संपूर्ण जे बारा लाख अर्ज होते त्यांनी बारा लाख महिलांनी आधार कार्ड बँकाशी लिंक केलेलं नव्हतं, तर फायनल त्यांनी ते केलेलं आहे. त्यांना देखील आता लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण हप्ते त्यांच्या खात्यात आलेले आहेत. आता आपण डिसेंबरचा हप्ताबद्दल सर्व माहिती बघितली. आता आपण जानेवारीचा हप्ताबद्दल माहिती बघणार आहोत.
कारण जानेवारीचा हप्ता कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे, कोणत्या महिलांच्या खात्यात बँक खात्यात पैसे येत आहे आणि नऊ वर्षाचे तीन नवीन गिफ्ट काय, त्याबद्दल समजून घ्या. हे बघा, पहिले तुम्ही हे समजून घ्या. नववर्ष तीन गिफ्ट. आता हे गिफ्ट संदर्भात बघा, आता तुम्हाला अनेक जण सांगत आहेत की तुम्हाला नववर्षात स्कूटर भेटेल, महिलांना स्कूटर भेटेल, महिलांना मोबाईल भेटेल, मोबाईल नंतर महिलांना हे भेटेल, महिलांना ते भेटेल. वेगवेगळ्या माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलवर दिल्या जात आहे. बघा, यामध्ये कुठलीच सत्यता नाही, कुठलीच सत्यता नाही, हे संपूर्ण असत्य माहिती आहे. तुम्हाला कुठले स्कूटर भेटणार नाही, कुठलाच मोबाईल भेटणार नाही. या अफवा ज्या आहेत, या अफवा पसरत आहेत, त्यामुळे यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्हाला गिफ्ट वगैरे जे आहे, स्कूटर वगैरे ते भेटणार नाही. स्कूटर, मोबाईल तुम्हाला गिफ्ट भेटणार नाही. या चुकीच्या बातम्या व्हायरल होत आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत चला. तुम्हाला सत्य माहिती फक्त ए टी बी गुरुजी आपल्या यूट्यूब चॅनलवरच पाहायला मिळणार आहे. आलं लक्षात? तर नऊ वर्षात तुम्हाला स्कूटर किंवा मोबाईल गिफ्ट भेटणार नाही. आलं लक्षात? त्यामुळे हे गिफ्ट संदर्भात जो दावा आहे तो पूर्णपणे खोटा आहे, असत्य आहे. त्यानंतर आता आपण जाणून घेणार आहोत डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता जानेवारीचा पण पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो आता लगेच तुमच्या खात्यात जमा होणार नाही, कारण आता सध्या तरी डिसेंबरचा हप्ता चालू आहे. अनेक महिलांना अजून डिसेंबरचा हप्ता भेटलेला नाही, तर जानेवारीचा हप्ता लगेच सुरू होणार नाही. आता पहिले डिसेंबरचा हप्ता तर येऊ द्या. आता तुम्हाला मिळाला, बाकीच्या बहिणींना तर मिळू द्या. हा डिसेंबरचा हप्ता पूर्ण बहिणींना वाटप झाल्यानंतर त्यानंतर जानेवारी वीस नंतर, जानेवारी वीस नीटपणे समजून घ्या, जानेवारी वीस नंतर मी लिहून देते इथे. हे बघा, जानेवारी वीस नंतर तुम्हाला जानेवारीचे पंधराशे रुपये मिळतील. आलं तुमच्या लक्षात? आणि मार्च जो महिना आहे, मार्च महिना मार्चपासून तुम्हाला एकवीस रुपये द्यायला सुरुवात होईल असं सांगण्यात येत आहे. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय दमदार माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी महत्त्वाची आणि ताज्या अपडेट्स घेऊन आलो आहोत. तुम्ही लक्ष द्या, कारण आजची माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. ladki bahin yojana. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती सांगू इच्छितो. योजनेचा हप्ता वेळेवर महिलांच्या खात्यात जमा होणं सुरूच आहे. काही लोकांनी चर्चा केली होती की योजना थांबवली जाईल, परंतु त्याउलट योजनेला अजून पुढे चालू ठेवण्यासाठी सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. महिलांसाठी नवीन योजना. ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना दरमहा निश्चित रक्कम मिळत आहे आणि अजून अनेक निर्णय महिलांसाठी सकारात्मक पद्धतीने घेण्यात आले आहेत.
तुमच्यासाठी चांगली बातमी आहे की सरकार योजनेचा पायाभूत विकास अजून सुरू ठेवणार आहे. आधार लिंकिंगचे महत्त्व. एक महत्त्वपूर्ण गोष्ट जी आम्ही लक्षात आणून देऊ इच्छितो ती म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी जोडणे. महिलांच्या खात्यांमध्ये पैसे जमा करण्यासाठी आधार कार्ड लिंकिंग अनिवार्य केले गेले आहे. या प्रक्रियेमुळे जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. जानेवारी हप्ता आणि गिफ्ट्स. आता जानेवारीच्या हप्त्याबद्दल बोलू. यंदा डिसेंबर आणि जानेवारीमध्ये मिळणारे हप्ते महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पण काही अफवांनुसार महिलांना स्कूटर, मोबाईल किंवा इतर गिफ्ट्स मिळतील असे सांगितले जात आहे. कृपया यावर विश्वास ठेवू नका, कारण हे सर्व अफवा आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला सशक्त होण्यासाठी सरकारने केलेली भूमिका ही खूपच महत्त्वाची आहे. फॉर्म भरणे. अशाच प्रकारच्या अधिक अपडेट्स आणि माहिती मिळवण्यासाठी जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला नसेल तर लवकरच तुम्हाला फॉर्म भरण्याची संधी मिळेल. आम्ही तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया सहज आणि सोपी करून सांगणार आहोत. नवीन गिफ्ट्सची अफवा. महिलांना दिले जाणारे गिफ्ट्स, स्कूटर किंवा मोबाईल याबद्दल तुम्ही जितके विचार करत आहात ते तितके चुकीचे आहे. यावर विश्वास ठेवू नका. गिफ्ट्स वगैरे काही नाही. आम्ही फक्त सत्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या ताज्या अपडेट्सवर लक्ष केंद्रित केले आहे. हे सर्व अपडेट्स तुम्हाला आम्ही सुस्पष्टपणे समजावून सांगितले आहेत. तुमच्या खात्यात पैसे येण्याच्या बाबतीत घबरायचं काही नाही, कारण सरकारने योग्य पद्धतीने योजनेचे कार्य सुरू ठेवले आहे. चला, आणखी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचे प्रश्न आणि अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओसाठी भेटूया.